टिटवी येथील गायरान जमीनमध्ये उपोषण करत्या आदिवासी महिलेची तब्येत खालावली आहे. तहसील महसूल विभागाचा आणि पंचायत समिती विभागाचा बेजबाबदारपणा. 4 दिवसांपासून ही आदिवासी महिला न्याय हक्कासाठी उपोषण करीत असून आजपर्यंत तिची साधी भेट घ्यायला सुद्धा कुणाकडे वेळ नाही आणि कोणतं कारण सुद्धा येऊन या ठिकाणी कोणी दिलेलं नाहीये. हा तो प्रशासनाचा पूर्णपणे बेजबाबदारपणा सुरू असल्याचं यामध्ये दिसून येत आहे. सोयगाव तालुक्यातील टिटवी शिवारमध्ये एक आदिवासी महिलेनं 30 ते 35 वर्षापासून काढलेल्या गायरान जमिनीमध्ये टिटवी येथील काही ग्रामस्थांनी या महिलेच्या गायरान जमिनीमध्ये मध्यरात्री दादागिरी करून अनधिकृत मंदिर बांधले. या संदर्भामध्ये सोयगाव तहसील आणि फर्दापूर पोलीस ठाणे इथं तिनं तक्रार दिलेली आहे आणि न्याय हक्कासाठी ही महिला उपोषणाला बसलेली आहे. या जंगल परिसरामध्ये स्वतःचा जीव धोक्यामध्ये टाकून ही आदिवासी पीडित महिला रात्रंदिवस रडून रडून उपोषण करत आहे. मात्र प्रशासनाला आणि प्रशासनाला अद्यापही जाग आलेली नाही. या महिलेला प्रशासनानं पूर्णपणे वाऱ्यावरती सोडलेलं आहे. या महिलेला न्याय दिलेला नाही. जर या महिलेला लवकर न्याय न मिळाल्यास विष पिऊन त्यांच्या कुटुंबियासहित आत्महत्या करणार असल्याचं या महिलेनं सांगितलेलं आहे.
तुमचं नाव काय?
अलिशानबाई दगडू दगडे.
उपोषणाला कितवा दिवस तुम्हाला आज?
चौथा दिवस.
डॉक्टर वगैरे आले का तब्येत विचारण्यासाठी?
कोणीच नाही आलं साहेब. डॉक्टर आले नाही तर कोणीच नाही आलं माझ्या पायात.
तहसील महसूल विभागाचे कोणी आले ते का?
नाही, कोणीच नाही आले.
पंचायत समिती
कोणीच नाही आले.
नाही का?
नाही. माझी तब्येत जास्त आहे आता. हे मशीन सरत दगड दगड चालू आहे.
नेमकं काय त्रास होतो तुम्हाला पुन्हा?
तर तो उसराला आता माझ्या अन्ना पाण्याची बिगर अन्ना पाण्याची बसेल मी. चौथा दिवस निघला मले. मी काय करू आता? आत्महत्या कर्यावर बसेल मी आता.
जर तुम्हाला न्याय नाही मिळाला तुम्ही काय करणार पुढची रूपरेषा?
मी दवा आणून आणि मा कुटुंबाले पुरे पाजून देईन मी.
न्याय नाही मिळाला आत्महत्या करणार आहे का?
हा.
प्रतिनिधी जब्बार तडवी, सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, NTV news Marathi.